फोटो घे तिथून पूर्ण समोरून जाऊन फ्रंटमधून नाही का, कसं काय समितीने एवढ्या लोकांना आतमध्ये घुसू दिलं. समितीला येऊ द्या आता. हम्म.
सगळ्या पाहिजे पाहिजे.
हम्म, घे घे चांगलं व्हिडिओ शूटिंग कर आज. नाही खरं हे समितीची ना पुरी एक करायची आज.
नाही चालेल, हे ब- बोलून घ्यायचं ना.
बोल म्हणजे आपण बोलत नाही ना त्याचा फायदा.
सगळ्याला ॲडमिशन घ्या ना नागपुरामध्ये सगळ्याले.
हम्म.
हा.
किती लोकांना परमिशन दिली यांनी, समितीने किती लोकांना दिलं.
हो झालं, सगळ्याले हे लेटर देऊन द्या ना नागपूरमध्ये झाले सगळ्याले उपस्थित राहा आणि. हा.